अध्याय क्रमांक 13वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, नामधारका, प्रयागातील वास्तव्यात श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी एकूण 7 जणांना संन्यास दीक्षा दिली. माधव सरस्वती, बाळ सरस्वती, कृष्ण सरस्वती, उपेंद्र सरस्वती, सदानंद सरस्वती, ज्ञानज्योती सरस्वती आणि सिद्ध ही त्यांची नावे होती. त्यानंतर ते शिष्यांसमवेत बद्रिकाश्रमास गेले. तेथून दक्षिण यात्रेस निघाले. फिरत फिरत ते आपल्या जन्मगावी कारंजास आले. आपल्या आईवडिलांना व भावंडांना भेटले. त्यांच्या घरोघरी जाऊन पूजेचा स्वीकार केला. माधव आणि अंबा यांनी त्यांना उद्धार करण्याची विनंती केली. श्री गुरु म्हणाले, मी तुमचा पुत्र असून संन्यास घेतला आहे, म्हणून तुम्हाला मोक्ष मिळेल. तुम्ही काशी क्षेत्री देह ठेवाल. ते ऐकून श्रीगुरूंचे माता पिता कृतकृत्य झाले. श्रीगुरूंची रत्नाई नावाची बहीण होती. तिने संन्यास घेण्याची इच्छा व्यक्त केली. श्रीगुरु तिला म्हणाले, तू पतीची सेवा कर, संन्यास कर. तुला पूर्वजन्मीचे दूषित संचकर्म अजून भोगायचे आहे. तुझा पती त्याग करून तापसी होईल. तुला कुष्ठ होईल. त्या रोगजर्जर अवस्थेत माझे तुला पुनश्च दर्शन होईल. मग तू गाणगापूर क्षेत्री जा. तेथे भीमा अमरजा संगमावर पापविनाशी तीर्थात स्नान केल्यावर तू पापमुक्त होशील. त्यानंतर श्री गुरु आपल्या शिष्यांसह त्र्यंबकेश्वरास आले. त्यांनी आपल्या शिष्यांना त्या क्षेत्राचे महात्म्य सांगितले. पूर्वी या ठिकाणी गौतमांसह अनेक ऋषी तपश्चर्या करत होते. एकदा काही ऋषींच्या मनात गंगा भूलोकी आणल्यास लोकांचे कल्याण होईल असा विचार आला. त्यांनी एक मायावी गाय निर्माण केली. ती गौतमांच्या शेतात शिरून साळीचे पीक खाऊ लागली. तिला घालवून देण्यासाठी गौतमांनी दर्भाची काडी तिच्या दिशेने भिरकावली. अन्य ऋषींच्या मायाशक्तीने तिचे शस्त्रात रूपांतर झाले. त्याच्या आघाताने गाय मरण पावली. गोहत्येच्या पापनिष्कृतीसाठी ऋषीजनांनी गौतमांना गंगेला भूलोकी आणून ती स्नान करण्यास सांगितले. गौतमांनी तपश्चर्येने शिवाला प्रसन्न करून गंगेला मनुष्यांच्या पापक्षालनासाठी त्र्यंबकेश्वर क्षेत्री प्रकट करण्यास सांगितले. तेव्हा शंकराने गंगा अंशतः अवतीर्ण केली. गौतमामुळे तिला गौतमी नाव पडले. त्यानंतर श्री गुरु गौतम काठची तीर्थक्षेत्रे पाहत मंजरिका गावी आले. तेथे माधवारण्य नावाचा भक्त त्यांची नित्य मानसपूजा करत असे. श्रीगुरूंनी त्याला प्रेमाने दर्शन दिले. तूही मानसपूजा नित्य करत राहा, तुला दत्तात्रयांचे प्रत्यक्ष दर्शन होईल, तुला ब्रह्मलोकी सद्गती मिळेल असा त्याला आशीर्वाद दिला. त्यानंतर श्रीगुरु वासरभयेश्वर स्थानी आले. तेथील नदीत शिष्यांसह स्नान केले. तेवढ्यात पोटदुखी असह्य असलेला एक ब्राह्मण काठावर येऊन गडबडा लोळू लागला. त्याचे अन्नाशी उभे वैरच होते जणू. तो फलाहारच करायचा. महिना पंधरवड्याने जेवला तरी पोटदुखी असह्य व्हायची. आदल्या दिवशी त्याने सणानिमित्त मिष्टान्न भोजन केले होते, म्हणूनच हा त्रास होत होता. आता प्राणत्यागाशिवाय या जीवन घेण्या व्याधीतून सुटका होणार नाही असा विचार त्याच्या मनात आला.
आणि त्याने पोटावर जड पाषाण बांधला आणि विषण्ण मनाने शिवनाम घेत नदीत शिरला. श्रीगुरूंनी त्याची वेदना जाणली, त्याला बोलावून घेतले, त्याला आत्महत्येपासून परावृत्त केले. माझ्याकडे औषध आहे, आता तुझे दुखणे गेलेच म्हणून समज, असा त्याला धीर दिला. त्यावेळी सायंदेव नावाचा एक ब्राह्मण ग्रामाधिकारी श्रीगुरूंच्या दर्शनास आला. श्रीगुरूंनी त्याचे गोत्र, मूळ गाव आदी चौकशी केली व म्हणाले, सायंदेवा, हा ब्राह्मण पोटदुखीने आजारी आहे. याला तुझ्या घरी ने आणि उडदाचे वडे, सांदणे आणि दुग्ध मिश्रित पक्वान्नाचे भोजन दे. सायंदेव म्हणाला, माझ्या घरचे अन्न खाऊन याचा प्राण गेला तर मला नाहक ब्रह्महत्येचे पातक लागेल. श्रीगुरूंनी त्याला विचारले, उगाच संशय घेऊ नको, सांगितल्याप्रमाणे कर. सायंदेव म्हणाला, स्वामी, या ब्राह्मणासमवेत तुम्ही सर्वांनी माझ्या घरी भोजन करून मला उपकृत करावे. श्रीगुरूंनी त्याला संमती देताच तो आनंदाने घरी गेला. स्नान संध्यादी नित्यक्रमे झाल्यावर श्रीगुरू आपले शिष्य व उदरशूल झालेल्या त्या ब्राह्मणाला बरोबर घेऊन सायंदेवाच्या घरी गेले. सायंदेव आणि त्याची पत्नी जाखाई यांनी त्यांची पूजा केली. श्रीगुरूंनी त्या दोघांना तुमच्या वंशात गुरुभक्तीची परंपरा निरंतर चालू राहील असा वर दिला. त्या दोघांनी सर्वांना आग्रहाने पोटभर खाऊ घातले. श्रीगुरूंच्या आज्ञेने ब्राह्मणही मनसोक्त जेवला आणि त्यांच्याच कृपा प्रसादाने पूर्णतः व्याधीमुक्त झाला. नामधारका, हा चमत्कार मी स्वतः पाहिला आहे. गुरुकृपेने जन्मांतरीचे दोष जातात, मग व्याधी कशी राहील बरे. अशा प्रकारे अध्याय क्रमांक 13 इथे संपतो आणि 14व्या अध्यायात आपण सायंदेवांचे प्राणसंकट कसे टळले ते पाहू.